सध्या काठपदर आणि पैठणी यांची खूप अशी फॅशन निघाली आहे. कोणताही कार्यक्रम असो, समारंभ असो, त्याच्यामध्ये आपण पैठणी किंवा काठपदरची साडी वेअर करतच असतो, पण कळत नाही की त्याच्यावर कोणतं ब्लाऊज घालावं. जर तुमचं ब्लाऊज शिवलं नसेल किंवा त्याला मॅचिंग नसेल तुमच्याजवळ, तर तुम्ही कोणतं ब्लाऊज असं वेअर केलं पाहिजे. आज आपण या संदर्भात व्हिडिओ बनवला आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्याकडे हे नवनवीन डिझाईनचे ब्लाऊज असायलाच पाहिजेत. हे ब्लाऊज तुमच्या पैठणीवर पण मॅच होतात आणि काठपदरच्या साडीवर देखील मॅच होत असतात. आता ह्या ब्लाऊजांची खूप अशी फॅशन चालू आहे. तुम्ही जर काठाप्रमाणे हे ब्लाऊज निवडले असतील तर हे ब्लाऊज तुमच्यासाठी बेस्ट असं ऑप्शन आहे. काठाप्रमाणे म्हणजेच तुमच्या साडीचा जो काठ आहे त्याचा कलर जर तुमच्या ब्लाऊजाशी मॅच होत असेल तर हे ब्लाऊज तुम्ही अगदी घालू शकतात, किंवा साडीमध्ये एखादी प्रिंट असेल त्याप्रमाणे देखील तुम्ही कलर निवडून असे ब्लाऊज वेअर करू शकतात. हे ब्लाऊज दिसायला पण खूप उठून दिसतात. होतं काय की जेव्हा तुम्ही साडीला मॅचिंग ब्लाऊज असं घालत असतात सेम, तर ते बघायला एकसारखं वाटत असतं. त्यासाठी तुम्हाला काठाप्रमाणे किंवा साडीची एखादी प्रिंट असेल हलकीशी त्याप्रमाणे तुम्हाला ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे आणि याच्यामुळे तुमची साडीही उठून दिसेल आणि ब्लाऊजही उठून दिसेल. साडी ही फक्त ब्लाऊजावरच असते. तुम्ही कोणतं ब्लाऊज साडीवर वेअर केलं आहे, कसं शिवून घेतलं आहे, त्याच्यावरच साडीचा ओव्हरऑल लुक हा ठरत असतो. त्यासाठी तुमचं ब्लाऊज हे खूप आकर्षक हवं. त्यासाठी तुम्हाला हे ब्लाऊज ऑनलाईन पण मिळणार आहेत आणि ह्या ब्लाऊजांची किंमत पाचशेच्या आतच आहेत. बाकीचे जे कॉस्टली असतील त्यांची प्राईस जरा जास्त आहे, बट ह्या ब्लाऊजांची प्राईस तीनशे चारशेपासून साधारण चालू होते. आणि हे ब्लाऊज तुमच्या दोन साडींवर मॅच होणारच आहेत, कारण हे ब्लाऊज जास्तीत जास्त दोन शेडमध्ये आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तीन ते चार साड्यांवर हे ब्लाऊज घालू शकतात. आणि सध्या हे ब्लाऊजांची डिझाईन खूप चालू आहे. हे काठपदरमध्ये ब्लाऊज आहेत आणि ब्ल्यू कलरचं ब्लाऊज तुमच्या पिंक साडीवर पण मॅच होतं किंवा पिस्ता कलरच्या साडीवर पण मॅच होतं. पिंक कलरचं ब्लाऊज देखील तुमचं चार ते पाच साड्यांमध्ये मॅच होत असतं. मी हा व्हिडिओ पण बनवलेला आहे, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. पिंक कलरचा ब्लाऊज हा सोळा साड्यांवर मॅच होत असतो. तर हा व्हिडिओ ज्यांनी नसेल बघितला तर त्यांनी चॅनलला जाऊन नक्की बघा. आणि हे ब्लाऊज तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळणार आहेत. आता तर हल्ली नेटमध्ये सुद्धा तुम्हाला काठपदरचे ब्लाऊज बघायला मिळणार आहेत. ज्यांना फॅन्सी लुक हवं असेल काठपदरच्या साडीमध्ये त्यांना देखील हे ब्लाऊज उपलब्ध आहेत. ज्यांना साधारण प्रिंटवाले ब्लाऊज हवे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा डिझाईन अवेलेबल आहेत सगळ्या. तुम्हाला नवीन नवीन डिझाईनसहित मिळणार आहे. ज्यांना साधे गळे हवे असतील त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आणि हे लूक खूप छान पारंपरिक लूक आपल्याला देत असतं. तुम्ही हे ब्लाऊज एकदा वेअर करून बघा. तुम्हाला सगळे कलर उपलब्ध आहेतच आहेत, पण त्याप्रमाणे तुम्हाला दोन ते तीन शेडमध्ये हे ब्लाऊज दिलेले आहेत. तुम्हाला जर मोठे काटवर्कमध्ये जर ब्लाऊज हवे असतील तसे देखील आहेत. जर तुम्हाला आरी वर्कमध्ये ब्लाऊज हवे असतील त्या वर्कमध्ये पण तुम्हाला ब्लाऊज भेटतील, पण त्याची प्राईस जरा जास्त आहे. ह्या ब्लाउजांची प्राईस तुम्हाला परवडणारी आहे आणि हे ब्लाऊज घालून तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसणारच आहेत. आणि हे तुम्हाला ॲमेझॉनला, फ्लिपकार्टला, मिंत्राला सगळीकडे अवेलेबल आहेत. तुमच्या पैठणीला मोर असतील किंवा अदर काही डिझाईन असेल त्याच्यात पण तुम्हाला हे शेड मिळणार आहेत. ही तुमची कांजीवरम साडी असेल किंवा सिल्क साड्या असतील त्यावर देखील हे ब्लाऊज अगदी मॅच होणारे आहेत. जर तुमची साडी प्लेन असेल किंवा डिझायनर असेल किंवा प्लेनमध्ये सिल्क असेल त्यावर देखील हे तुम्ही फॅन्सी ब्लाऊज घालू शकतात. आणि आता डायमंडची फॅशन परत आली आहे. वर्क केलेले ब्लाऊज आता प्रत्येक स्त्री ही घालतच असते, त्यासाठी आता ह्या नवनवीन डिझाईनी आलेल्या आहेत. तुम्हाला शॉर्ट स्लीव्जमध्ये सुद्धा मिळणार आहे, लॉंगमध्ये सुद्धा मिळणार आहे. तर या होत्या आजच्या माझ्या टिप्स. ज्यांना आवडल्या असतील त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.